की नाही हा खरा प्रश्न येतो आहे यासाठी स्पष्टपणे आमची मागणी आहे की आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची वेळ आली आहे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे तरच या शेतकऱ्याला आपण वाचवू शकतो पोटनिवडणूक लागली असते तर हा टाळण्यासाठी आता कोर्ट जर असं बोलायला लागलाय खर्चाची चिंता म्हणजे उद्या खून करणारा जर त्याला एखाद्याने खून केला आणि त्याला सजा देतानाहीच की न्यायालयांची भूमिका काय असेल त्यावेळेस की हीच भूमिका असेल का असा आमचा प्रश्न आहे म्हणजे कुठलाही गुन्हेगार असेल त्याला तो गुन्हा केला असेल तो शिक्षेस पात्र असेल तर मग तो शिक्षेस शिक्षा झाली पाहिजे आता उद्या खून करणारा एखादा लोकप्रतिनिधी असेल आणि हे म्हणते की निवडणुकीचा खर्च आता वाढणार आहे जनतेच्या खिशातून खर्च होणार आहे त्यामुळे मी याला माफ करतो अशी न्यायालयाची भूमिका असेल तर हे आशास्पद आहे आणि न्याय मला वाटतं की न्यायपालिका जर अशा पद्धतीनं वागत असेल तर न्यायाची अपेक्षा दुरापास्त होणार नाना पटोले यांनी काल ऑफर दिला होता जीतादा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री करण्याचा हा ऑफर काँग्रेसचा होता की नाना पटोलेचा होता कारण तुम्ही कटली त्या असं त्यांनी काय अभर दिली ते मी जरा माध्यमातून पाहिले पण हे काय राजकारणात कोणी कोणाचा दुश्मन नसतो कोणी कोणाचा नस दोस्त नसतो हे आपण लक्षात घेतलं पाहिजे दोस्त भी नाही होता है और दुश्मन भी नाही होता समय के साथ सब राजनीती चलती आहे त्यामुळे उद्याचं काय वाढून ठेवलेलं आहे हे आत्ताची दुसभूज पाहता हे काय होईल आत्ता काही सांगणं कठीण आहे पण नाना पटोलेजींनी घाई केली माझं मत आहे काल काल झालं मी मी माझी देताना बोललो की युवा शेतकऱ्याला महाराष्ट्र पुरस्काराने सन्मानित करता आणि तो आत्महत्या करतो पाण्यासाठी सरकारच्या दरबारी चक्रा मारून मारून त्याच्या शेताला पाणी देत नाही वीज देत नाही आणि त्यामुळे त्याचा पुरस्कार देऊन गौरवण्यात काय अर्थ आहे म्हणजे एकीकडे शेतकऱ्याला शेतकऱ्यांचा शेत सन्मान दाखवायचा गौरव केल्याचा दाखवायचा आणि तोच शेतकरी आत्महत्या करतो कर, करत असेल तर या सरकारला त्या शेती आणि शेतकऱ्यासंदर्भात किती जाण आहे भान आहे आणि शेतकऱ्याप्रती किती कळवळ आहे दिसून आलेलं आहे जे मला वाटतं की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ही एक काळी नोंद आहे या सत्ताधाऱ्यांच्या नावाने लिहिणारी दुसरा विषय महत्वाचा की काल आपण पाहिलंय बीडमध्ये पोलीस इन्स्पेक्टर ज्या जजनी ज्याला रक्तीच्या रजेवर पाठवण्याचा निर्णय घेतला होता तो जज तेच पोलीस इन्स्पेक्टर काल होळी खेळताना रंगात रंगून मिसळून मिळून होळी खेळताना दिसले याचा अर्थ असा आहे की राज्यात कायदा सुव्यवस्था राखणार काय सुव्यवस्था राखणारे आणि कायद्याचं पालन करणारे ही जर यांची जोडी अशी घट्ट जमायला लागली आणि आरोपी मोकाट फिरायला लागलेत तर यापेक्षा कायदा सुविस्थेचे दिनवडे या देशामध्ये राज्यामध्ये कुठे दिसणार नाही ज्या बीडच्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेच्या भाजी जो भाजीपाले नावाचा का जो काही पी आय होता त्याला सक्तीवर रजेवर पाठवायचं काम त्यावेळेस त्या, त्या जजनी केलं होतं आणि काल मात्र हे पोलीस जज वा न्यायव्यवस्था आणि न्यायपालिका अशी जर खुल्यामपणे आरोपीबरोबर होळी खेळत असतील तर यांचे संबंध काय याची तपासणी केली पाहिजे हे प्रकरण खरं म्हणजे बीडच्या बाहेरच चालवलं गेलं पाहिजे अशा प्रकारचं हे प्रकरण होऊन बसलं आहे तिथे जर जी काही आत्ता व्यवस्था उभी आहे सरकारची ती सर्वत सर्वत कुचकामी आहे कुठेही नाही देणारी व्यवस्था नाही असं आमचं प्रांम मत आहे स्पष्ट मत आहे त्यामुळे कालचा जो धिंगाणा आपण पाहिला महाराष्ट्राने तो इतका लज्जास्पद आणि कायदा सुव्यवस्थेला काळीमा फसणार आहे नितेश राणेंनी जे हलाल मटन घेतल्याबाबत बोललं तर त्याला आता राज्यभरातून खाटीक समाजाकडून जो आहे तो विरोध केला जातो त्यांचं म्हणणं की आम्ही तो नितेश राणे हा संधी साधो माणूस आहे काय होत त्याला योगी व्हायचं आहे योगी व्हायचं आहे की मला पुढचं माहीत नाही पण भाजपसाठी मात्र ही प्रस्थापित नेत्यांना खतऱ्याचीच घंटी आहे याच्या बोलण्यामुळं याचा अर्थ की कसला आला तुम्ही भाजप काँग्रेस मध्ये होतात जरा दोन हजार सातचे सतराचे त्यांच्या व्हिडिओपा हलाल केलेला असं मटण दाबून खाताना दिसत आहे पेई खाता आहेत वडीलही खातायत फार खाता याच्या रमजानच्या ईद मिलन समारोहामध्ये मटण तोडताना ते दिसत आहेत याचा अर्थ काय समजायचा आणि सोयीनुसार विष पेलवण्याचं काम जर तुम्ही करत असाल तर हे मला वाटतं या देशामध्ये यांना लोकशाही म्हणायचीच नाही आमच्या अध्यक्षांनी म्हटलं त्याप्रमाणे आपला देश आणि राज्य आता तालिबानी तालिबानीकडे सुटतोय उद्या है या देशाचं तालिबान होईल अशा प्रवृत्तीमुळे हे आता स्पष्ट होत आहे कुठे कोकणात मी माहिती घेतोय ती मला सकाळी वाजलं थोडस माझ्या मोबाईल वर पण पूर्ण माहिती येऊ द्या कशामुळे ते निर्माण झालाय खरं म्हणजे आता रमजान आहे काल होळी झाली ही पवित्र सण असतात सर्व धर्मांची हिंदूची मुस्लिमांची यामध्ये अशा प्रकारचं कधी वातावरण होत नव्हतं आणि सगळं शांत असताना तेल टाकण्याचं काम कशाला करायचं कुठे कोणाचा उद्रेक होताना दिसतोय कशा तुम्ही जाणून बुजून जर एकमेकांच्या विरुद्ध झुंजवण्याचा सरकारचा मंत्री जर प्रयत्न करत असेल मग सरकारलाच कायदा सुविस्ता खड्ड्यात घालायचे चा याचा अर्थ हा स्पष्ट होतो आहे धन्यवाद